नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एकूण तीन संस्थांच्या जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या जाहिरातींमध्ये कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि ग्रंथपाल अशा प्रकारचे पदे असणार आहेत. ही पदे शंभर टक्के अनुदानित, अंशतः अनुदानित आणि अनुदानित अशा संस्थांच्या आहेत. तर या जाहिरातींविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, पहिली जाहिरात अशा प्रकारची आहे. श्री व्यंकनाथ शिक्षण प्रसारक मंडळ, सोलांकूर, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या संस्थेच्या खालील अंशतः अनुदानित अनुदानित शाखांमध्ये पदभरती करायची आहे. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे कनिष्ठ लिपिक पदासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी पास असणे आवश्यक आहे. दुसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी पास असणे आवश्यक आहे. सदर पदांची शासन निर्णय व बिंदू नामावलीनुसार भरती करण्यात येणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मूळ व सेल्फ अटेस्टेड कागदपत्रांच्या जादा प्रतीसह कामाचा अनुभव दाखल्यासहित स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. मित्रांनो, दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, या तिन्ही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या तिन्ही जाहिराती व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत. दुसरी जाहिरात आहे औंध शिक्षण मंडळ औंध संचालित श्री यमाई श्रीनिवास विद्यालय व राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेज, औंध, तालुका खटाव येथे खालील पदे त्वरित भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. येथे एकूण तीन प्रकारचे पदे आहेत. त्यातील पहिले पद कनिष्ठ लिपिक पदासाठी असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर, टायपिंग आणि M S C I T असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. दुसरे पद आहे ग्रंथपाल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी लिब. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी विज्ञान आणि यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत.
टीप: वरील पदांचा अनुशेष पुढील प्रमाणे आहे. Open, S E B C, O B C आणि एन टी बी. तरी इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर संस्था कार्यालयात जमा करावेत. अर्ज मिळण्याचे ठिकाण श्री यमाई श्रीनिवास विद्यालय, औंध, तालुका खटाव, सचिव, औंध शिक्षण मंडळ, औंध. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तिसरी जाहिरात बघूया. श्री सरस्वती शिक्षण समिती, जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा एफ एकोणावीसद्वारा संचालित श्री सरस्वती विद्यालय जानेफळ, श्री सरस्वती कन्या विद्यालय जानेफळ व श्री सरस्वती विद्यालय देवसरकाशा या शंभर टक्के अनुदानित विद्यालयात माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या परवानगीनुसार ही पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. येथे एकूण दोन प्रकारचे पदे आहेत. तर त्यातील पहिले पद कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा पदवीधर, M S C I T, टंकलेखन मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी तीस किंवा चाळीस शब्द प्रति मिनिट. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. दुसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान किंवा पदवीधर विज्ञान तसेच M S C I T. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या तिन्ही पदांसाठी सामाजिक समांतर आरक्षण अनुसूचित जमाती एक पद, एस ई बी सी एक पद, अराखीव एक पद. शेरा सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतन श्रेणी शासन नियमानुसार राहील. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री सरस्वती विद्यालय जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे. वरील तीन पदांपैकी अनुसूचित जमाती एक, एस ई बी सी एक, अराखीव एक या संवर्गातून असे एकूण तीन पदे भरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीकरता अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.